S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आनंददायी शनिवार याचे अहवाल लेखन कसे करायचे, हा उपक्रम का राबवायचा, आनंददायी शनिवारचा वार्षिक नियोजन आराखडा कसा असावा, दैनिक अहवाल कशा प्रकारे लिहावा, याचा हेतू, उद्देश आणि नमुना दैनिक अहवाल या विषयांवर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओ पोचतील सर्वात आधी तुमच्याजवळ. शासनाच्या मते आनंददायी शनिवार का राबवायचा, तर पालकांच्या वाढत्या अपेक्षा. सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये सर्वच पालकांच्या आपल्या मुलांकडून अपेक्षा वाढल्या आहेत व त्याचा परिणाम बऱ्याच अंशी मुलांच्या मानसिकतेवर झालेला आहे हे आपणास दिसून येते. वाढत्या अपेक्षांमुळे मुलं तणावग्रस्त झालेली आपणास दिसतात. बदललेली जीवनशैली. आपल्या सर्वांची बदललेली जीवनशैली, मुलांच्या जीवनात मैदानी खेळांचा कमी समावेश आणि मोबाईलचा अतिवापर या सर्वच गोष्टींचाही मुलांच्या मानसिकतेवर आपल्याला परिणाम झालेला दिसतो. त्यामुळे सर्वच शाळांनी आनंददायी शनिवार हा उपक्रम शाळेत राबवणे आवश्यक आहे. याचा पहिला उद्देश म्हणजे मुलांचा ताणतणाव कमी व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, मुलांची मानसिक स्वास्थ्य चांगले राहावे, मुलांमध्ये संघभावना, सहकार्य भावना वृद्धिंगत व्हाव्यात, तसेच शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्य भावना, नेतृत्व गुण यांचा विकास करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि नैराश्यावर मात करण्याची क्षमता विकसित करणे, विद्यार्थ्यांचे गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी करणे आणि मुलांच्या शाळेत मानसिक व भावनिक भावना वृद्धिंगत व्हाव्यात यासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम शाळेत राबवायचा आहे. हा उपक्रम राबवताना कोणती काळजी घ्यावी याविषयी थोडंसं जाणून घेऊयात. हा उपक्रम आपल्याला दर शनिवारी राबवायचा आहे. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी सूक्ष्म नियोजन प्रत्येक शाळेने करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकांनी आवश्यक तेथे साहित्य उपलब्ध करून द्यावे.
या उपक्रमात शाळेतील प्रत्येक शिक्षकाचा सहभाग असणे आवश्यक आहे. प्रत्येक उपक्रमातून विद्यार्थ्यांचे जीवन कौशल्य, व्यवहारिक व अभ्यासातील कौशल्य प्राप्त होतील याप्रमाणे नियोजन करणे आवश्यक आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना सहभागी करण्यासाठी त्यांना आवश्यक ते सहाय्य उपलब्ध करून देण्याची सोय करावी. आता पाहूयात या उपक्रमाचा वार्षिक नियोजन आराखडा पुढीलप्रमाणे असावा. अनुक्रमणिका, महिना किंवा आठवडा, उपक्रमाचे नाव, अध्ययन निष्पत्ती, उपक्रम कोणत्या कालावधीमध्ये राबवला आहे, उपक्रमाची आवश्यक साधनसामुग्री, उपक्रमाच्या पूर्वतयारीसाठी काय काय केले, अंमलबजावणी दरम्यान कोणत्या कृती केल्या आणि फलनिष्पत्ती. अशा प्रकारचा वार्षिक आराखडा आपणा सर्वांना तयार करायचा आहे. आता पाहूयात साप्ताहिक नियोजन करताना कोणकोणत्या घटकांचा यात समावेश असावा. पहिला, उपक्रमाचे प्रकार, उपक्रमाचा कालावधी, उपक्रमातून विकसित होणारी कौशल्य, कोणत्या अध्ययन निष्पत्ती विकसित करण्यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत, उपक्रमासाठी आवश्यक साहित्य, उपक्रमाची गरज आणि पार्श्वभूमी, उपक्रमाची कार्यपद्धती, मूल्यमापन कशाचे करायचे, या उपक्रमातून नोकरी व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध होतील आणि उपक्रमाचा समारोप. अशा पद्धतीने आपल्याला या साप्ताहिक अहवालाचे लेखन करायचे आहे. आता या उपक्रमाचा एक अहवाल लेखन नमुना आपण पाहूयात, ज्यामुळे अहवाल लेखन करणे आपणास सोपे जाईल. इथे आपण योगासने हा उपक्रम घेतला आहे. उपक्रमाचे नाव योगासने, उपक्रमाचे प्रकार विविध योगासने, ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, भुजंगासन, वज्रासन, शेवटी ध्यान आणि प्राणायाम, मनःशांती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी. या उपक्रमाचा कालावधी एक तास. यामध्ये प्रारंभिक ताणतणावाचे व्यायाम, योगासने आणि समारोप ध्यानाचा समावेश केला आहे. या उपक्रमाच्या अध्ययन निष्पत्ती: विद्यार्थ्यांना शरीराच्या वेगवेगळ्या हालचालींची ओळख होणे आणि त्या हालचालींमध्ये समतोल राखण्याची क्षमता विकसित होणे. साधी योगासने करून शरीराची लवचिकता वाढवण्याची क्षमता विकसित करणे. योगासनांद्वारे शरीराच्या विविध हालचालींवर नियंत्रण मिळवणे आणि शारीरिक संतुलन राखणे. नियमित योगासनांचे सराव करून शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक शांती प्राप्त करण्याची क्षमता विकसित करणे. या उपक्रमाच्या माध्यमातून विकसित होणारी कौशल्य: शारीरिक तंदुरुस्ती, स्नायूंची लवचिकता, शरीराचे संतुलन आणि शारीरिक सुदृढता वाढेल. मानसिक स्वास्थ्य, शिस्त लागेल. मनःशांती, एकाग्रता, तणावमुक्ती आणि सकारात्मक विचारसरणी. नियमित योगासने करणे हे आत्मनियंत्रण आणि शिस्तीचे कौशल्य विकसित करते.
या योगासनासाठी आवश्यक साहित्य: योगा मॅट्स, आरामदायक पोशाख आणि शांत वातावरण. या उपक्रमाची गरज: विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आजच्या धकाधकीच्या जीवनात शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक शांती यांचे महत्त्व वाढले आहे. यासाठी योगासन हे प्रभावी साधन आहे. या उपक्रमाची पार्श्वभूमी पाहूयात. योगा ही प्राचीन भारतीय विद्या आहे, ज्यामध्ये शरीर आणि मनाचे एकत्रित विकास घडवला जातो. शाळेतील मुलांना लहान वयात योगासन शिकवणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे त्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता सुधारू शकते. आता पाहूयात या उपक्रमाची कार्यपद्धती. उपक्रमाची सुरुवात सरळ ताण व्यायामापासून केली. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रत्येक आसनाचे प्रात्यक्षिक दाखवतील आणि त्यांच्या शंका दूर करतील. प्रत्येक आसनासाठी योग्य श्वासोच्छ्वासाची तंत्र शिकवली. ध्यानसत्राद्वारे उपक्रमाची सांगता केली. आता पाहूयात या उपक्रमामध्ये कशाचे मूल्यमापन करावे. तर या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या योगासने करण्यातील शुद्धता व तंत्रज्ञान, विद्यार्थ्यांच्या सहभागाची पातळी आणि योगासनानंतरच्या विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक बदलांची नोंद याचे मूल्यमापन करावे. या उपक्रमातून नोकरी व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध होतील? तर योग प्रशिक्षक, शारीरिक शिक्षण शिक्षक, फिटनेस कोच या नोकरी व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील. आणि समारोपामध्ये उपक्रमाच्या समारोपात विद्यार्थ्यांचे अनुभव आणि प्रतिक्रिया घेतल्या गेल्या. योगासने नियमित करण्याची प्रेरणा मुलांना दिली गेली. विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रगतीबद्दल त्यांचे कौतुक केले गेले आणि त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी योगासने नियमित करणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले गेले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त आहे आणि त्यांच्या भविष्याच्या आरोग्यासाठी आवश्यक ठरू शकतो. आणि उपक्रमाच्या सर्वात शेवटच्या पानावर या उपक्रमाशी संबंधित काही फोटो टाकावेत व या उपक्रमाचा अहवाल आपण पी डी एफ स्वरूपात किंवा प्रिंट स्वरूपात आपल्या शाळेतील फाईलमध्ये संग्रही ठेवावा. अशा प्रकारे या उपक्रमाचे अहवाल लेखन आपण करू शकतो. वर्षातून किमान चार ते पाच अशा उपक्रमांचे लेखन करून आपल्या शाळेच्या आनंददायी शनिवार या फाईलमध्ये आपणास संग्रही ठेवायचे आहेत. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.